योगेश्वरी महाविद्यालयाच्या मागील बाजूस अमृतेश्वर वसाहत आहे. काल अ, Marathwada Darpan news चॅनलने या वसाहतीतील समस्येसंदर्भात बातमी केली होती. या वसाहतीतील ओपन स्पेसमध्ये नागरिकांना देवदर्शन घेण्यासाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांना सकाळ संध्याकाळ फिरता यावे यासाठी चोहोबाजूने ट्रॅक संरक्षक भिंतीसाठी निधी आमदार नमिताताई मुंदडा यांनी दिला. त्या निधीतून बांधकाम करण्यात आल्याचे समजते. मात्र वसाहतीत गेल्या आठ दहा वर्षापासून रस्ते व नाल्यासाठी निधीची मागणी करण्यात आली होती. वसाहतीतील अनेक ठिकाणी नाल्याचे घाण पाणी व पावसाचे पाणी साचून डबके तयार होऊन या भागात राहणाऱ्या नागरिकांचे डासामुळे आरोग्य धोक्यात आले आहे. रस्ते व नाली करावी या अनेक वर्षापासून मागणी आहे. नाईलाज या भागातील नागरिकांना आपल्या भावना व्यक्त करताना आमचा काय गुन्हा आहे असाही सवाल काल नागरिकांनी प्रशासन व लोकप्रतिनिधींना उद्देशून केला होता. त्या समस्येची बातमी Marathwada Darpan न्यूजने दा- लावल्यानंतर नगर परिषदेचे बांधकाम विभागाचे अभियंता मुंडे यांनी तसेच ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा यांनी बातमीच्या उत्तरात सोशल मीडियावर उद्या कामाला सुरुवात होईल असे सूचक वक्तव्य केले होते. त्यांनी म्हटल्याप्रमाणे आज एका बाजूच्या नालीचे खोदकामाला सुरुवात झाली, दुसरी बाजूचे खोदकाम उद्या सुरू केले जाणार असल्याचे समजते. आज जे खोदकाम झाले त्यावरून होणारी नाली छोटी होण्याची शक्यता दिसते. या भागातील नागरिकांचे म्हणणे होते, नाली मोठी झाली तर वसाहतीतील पाणी बाहेर निघेल, अन्यथा पाणी निघणार नाही. आता आमदार नमिताताई मुंदडा यांनी जिल्हा नियोजन मंडळाकडून दहा ते दहा दहा लाख रुपयाच्या दोन कामांना मंजुरी घेतली अशी पोस्ट ज्येष्ठ नेते नंदुशेठ मुंदडा यांनी टाकली असल्याने जेवढा निधी मंजूर केला तेवढे काम होणार आहे. वसाहतीतील सर्वच भागात नाली व रस्ते होणे आवश्यक असले तरी भविष्यात या भागाचा विकास रस्ते व नाली कसे होतात पाहणे औत्सुक्याचे ठरेल. मराठवाडा दर्पणच्या बातमीनंतर नाली खोदकामाला सुरुवात झाली. राहिलेला विकासाचा अनुशेष भरून निघावा यासाठी नागरिकांच्या सोबत Marathwada Darpan news channel कायम सोबत राहील.